नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खरं तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे पोलीस भरती संदर्भात सगळीकडे सध्या वातावरण निर्माण झालेलं आहे का पोलीस भरती जाहिरात येणार, पोलीस भरती जाहिरात. त्यातच पुणे कारागृहाचं जे लेखी परीक्षा ही 6 एप्रिल आहे, म्हणजे लगेच 6 एप्रिलच्या दरम्यान त्यांचं नियोजित आहे, म्हणजे फिक्स होईल जास्त नाही, परंतु सिंहगड इन्स्टिट्यूट या ठिकाणी त्यांना 6 एप्रिलला ती परीक्षा घेणं आयोजित आहे, म्हणजे त्यानुसार ते घेऊ शकतात, प्रस्तावित आहे ते म्हणजे घेतीलच. त्यानंतर 26ला शेवटचं ग्राउंड संपल्यानंतर आज 23 आहे, 3 दिवसांनी मुलींचं ग्राउंड संपलं, लगेच 4 दिवसात मी रिटर्न, पुढच्या 4-5 दिवसात पेपर होईल आणि ही भरती प्रक्रिया पूर्णपणे संपल. राहिला प्रश्न आता पुढच्या भरती प्रक्रियेचा. पुढची भरती प्रक्रिया केव्हा होते काय याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, सर्वजण त्या संदर्भात रोज मेसेज, कॉल, SMS करतात. मी तुम्हाला एक सांगितलेलं आहे का भरती संदर्भातलं जे काही अधिकृत अपडेट येईल ते सर्वांना समजेलच आणि मी देईन तुम्हाला, त्यात काही अडचण नाही. फक्त माझं काय एक म्हणणं आहे की सध्या तुमचं जे काही मिशन असेल का ग्राउंड असेल, लेखी परीक्षा, त्याच्यावरती फोकस करा आणि ते तुम्ही सध्या हे करा. आलं लक्षामध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तुम्हाला अजून एक सांगायचं की यातच अजून एक थोडीशी भर पडली, म्हणजे आपल्याला माहिती आहे का बरेच जण दारूबंदी पोलीसची पण तयारी करत असतात, राज्य उत्पादन शुल्क भरती प्रक्रियेची पण तयारी करत असतात आणि राज्य उत्पादन शुल्क भरती प्रक्रियेची तयारी करत असताना, दारूबंदी उत्पादन शुल्कची तयारी करत असताना सर्वात महत्त्वाचे विद्यार्थी मित्रांनो ते म्हणजे काय, तर दारू बंदीची जाहिरात कधी येणार आहे. मित्रांनो खरं तर 2014 साली दारूबंदी जाहिरात आल्यानंतर आत्ता मध्यंतरी जी आली होती ती सेकंड जाहिरात होती, म्हणजे कमीत कमी 10 वर्षांनी जाहिरात आली होती. मध्ये जाहिरात सुद्धा आलेली नव्हती. मग पाठीमागची जाहिरात जवळजवळ 10 वर्ष लागले होते तेव्हा जाहिरात आली होती, तोपर्यंत काही जाहिरात आली नव्हती. म्हणजे ती जी दारूबंदीची जी जाहिरात आहे ती यायला एवढा कालावधी लागला होता आणि आत्ता आलेली म्हणजे लगेच ती जाहिरात येणं अपेक्षित नाही. पण तरी सुद्धा दारूबंदी पोलीसच्या काही जागा रिक्त आहेत, त्या जागा रिक्त माहिती अधिकाराच्या अंतर्गत मागवल्या होत्या आणि त्या माहिती अधिकाराच्या अंतर्गत मागवल्यानंतर आपल्याला त्यातून माहिती कळलेली आहे. पाठीमागच्या जवानच्या जागा होत्या, चपराशीच्या जागा होत्या आणि सफाई चपराशी, जवान आणि चालक अशा 3 पदांच्या जागा आल्या होत्या. यावेळेस चपराशीच्या पदांच्या जागा माहिती अधिकारात आपल्याला दिसत नाही, मात्र त्यामध्ये अजून जागा ऍड झाल्यात सर्वात जास्त, त्या म्हणजे लिपिक आणि टंकलेखक, ज्या कनिष्ठ लिपिक पदाच्या जागा असतात का ज्याला टायपिंग वगैरे लागतं त्या जागा जास्त दिसत आहेत. आणि जवान पदाच्या जागा पाठीमागच्या 550 प्लस होत्या, त्या जागा या ठिकाणी खूप कमी दिसत आहे, फक्त 50-52 काहीतरी जागा दिसत आहे आणि चालकच्या पण एक त्याच रेंजमध्ये जागा दिसत आहेत. म्हणजे ही एक अपडेट आहे मित्रांनो, एक महत्वाचं आहे का बा कशा पद्धतीने राज्य उत्पादन शुल्कचं हे होतं आणि राज्य उत्पादन शुल्कची जाहिरात केव्हा येऊ शकते. आता या व्हिडिओला तुम्ही खूप कमेंट करा, सर जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात कधी येणार आहे, तर तुम्हाला मी नक्की सांगेन की राज्य उत्पादन शुल्कची जी जाहिरात येणार आहे किंवा जी जाहिरात याला जो उशीर होणार आहे तो उशीर होऊ शकतो, कारण का सध्या राज्य उत्पन्न शुल्कची विभागाची कुठल्याही प्रकारे कोणतीच अपडेट नाही. आणि राज्य उत्पादन शुल्कचं वयवाढीचं जर सांगायचं झालं तर पाठीमागच्या वेळेस 38 आणि 43 असं वय होतं, त्याच्यामुळे यावेळेस सुद्धा राज्य उत्पन्न शुल्क जवानांना कदाचित वयवाढ राहू शकते, कारण का पाठीमागचं वयवाढ हे लॉकडाऊनच्या अगोदरची जाहिरात होती, त्याच्यामुळे त्यांनी लॉकडाऊन काउंट करून ते I think वयवाढ दिली होती. मात्र काळजी करू नका, राज्य उत्पादन शुल्कला वयवाढ जास्त असते, पाठीमागच्या वेळेस पण होती, यावेळेस पण राहील, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. आता आपण जो काही GR आलेला आहे, जे काही परिपत्रक आहे ते आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण जास्त उशीर न करता तर आपण आता त्या परिपत्रकाकडे जातोय का काय परिपत्रक. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक 4 ते 5 तारखेला पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महाडेमो आयोजित केलेला आहे मोठ्या प्रमाणात बारामती या ठिकाणी. तर त्या महाडेमोबद्दल पण मी तुम्हाला माहिती देतो, ती पण माहिती तुम्ही व्यवस्थित पहा. चला मग आपण परिपत्रक काय ते पाहूया, पाहून घेऊया ते परिपत्रक कोणते. ओके ठीक आहे, चला. या ठिकाणी राज्य उत्पन्न शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयातून जी काही माहिती भेटलेली आहे आपल्याला, खरं तर 6 मार्चचाच आत्ताचाच नवीन परिपत्रक आहे मित्रांनो हे. याच्यामध्ये आपल्याला रिक्त पदे दिसत आहेत, वरिष्ठ लिपिक, टिप्पणी सहाय्यक, लेखा. पाठीमागच्या वेळेस चपराशी पद होते, यावेळेस चपराशी पद माहितीच्या अधिकारामध्ये आपल्याला त्यांनी काही दाखवलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहू शकतो की उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपण संदर्भीय क्रमांक 1 वरील संदर्भीय क्रमांक 1 वरील माहिती अधिकार अर्ज संदर्भीय क्रमांक 2 अन्वये या कार्यालयास 14/2/2025 रोजी प्राप्त झाला. त्यानंतर ते सांगतात उपरोक्त अर्जामधील आपण राज्य उत्पन्न शुल्क विभागामधील वरिष्ठ लिपिक, टिप्पणी सहाय्यक, लेखापाल, लिपिक, टंकलेखक व जवान वर्ग रिक्त जागेची सद्यस्थितीतील माहिती मिळवण्याबाबत विनंती केली आहे. त्या अनुषंगाने आपण खालीलप्रमाणे माहिती उपलब्ध करून देत आहे. आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की वरिष्ठ लिपिकला 8 जागा आहे, लिपिक टंकलेखक सर्वाधिक 136 जागा दिसत आहे, जवान आणि वाहन चालक म्हणजे चालकच्या 23 आणि जवानाच्या या ठिकाणी आपल्याला 52 जागा दिसताना दिसत आहेत. मित्रांनो आता या ज्या जागा आहेत मित्रांनो या आपल्याला फक्त माहितीच्या अधिकारामधून मिळालेलं आहे. आलं लक्षामध्ये, याच्यामध्ये बदल होऊ शकतो, याच्यामधील काही जागांमध्ये वाढ होऊ शकते, कमी होऊ शकतात, कमी तर होणार नाहीत म्हणा, वाढतीलच शक्यतो, त्यात कुठल्याच प्रकारची शंका नाही मात्र, परंतु जाहिरात याला अजून थोडासा उशीर या ठिकाणी आपल्याला लागू शकतो. आलं लक्षामध्ये, अशा पद्धतीची छोटीशी अपडेट होती मित्रांनो, मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. आणि हो, भरती करणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची माहिती का तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरती महाडेमो, हा महाडेमोचं एक वैशिष्ट्य आहे का ज्या ठिकाणी तुमची उंची, छाती, वजन, कागदपत्रे, मैदानी चाचणी, मेडिकल तपासणी आणि लेखी परीक्षा संपूर्ण गोष्टी या ठिकाणी तुमच्या होणार आहेत मित्रांनो. आणि विशेष म्हणजे जो पहिला, दुसरा आणि तिसरा येईल त्यांना आकर्षक असे बक्षीस आहेत. प्रथम बक्षीस आहे 11,000 रुपयाचं प्रथम बक्षीस आहे, द्वितीय बक्षीस आहे 7,500 रुपयाचं आणि तृतीय बक्षीस आहे 5,555 रुपयाचं आणि सह्याद्रीचा ठोकळा तुम्हाला भेटणार आहे. मित्रांनो कधी आहे डेमो, तारीख, वेळ, ठिकाण, तर रिपोर्टिंग वेळ असणार आहे मित्रांनो गुरुवार दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेपर्यंत तुमचा रिपोर्टिंग वेळ असणार आहे. आणि डेमो सुरू होणार आहे मित्रांनो तुमचा शुक्रवारी दिनांक 4 एप्रिल व शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी राहण्याची व नाश्त्याची मोफत सोय असणार आहे, जेवणाची अल्पदरात सोय या ठिकाणी असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती 9767100974 आणि 9764100476. ज्या ज्या विद्यार्थ्यांना डेमोला जायचं आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना डेमो अटेंड करायचा आहे त्या संपूर्ण विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या नंबरवरती संपर्क करून नावनोंदणी पण करू शकता किंवा अजून बाकीची चौकशी करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी हा डेमो या ठिकाणी पूर्णपणे मोफत असणार आहे मित्रांनो.
विशेष म्हणजे बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना राहण्याची व नाश्त्याची मोफत सोय असणार आहे आणि जेवण पण भेटेल, पण अल्प दरात जेवण भेटेल, मात्र राहण्याची आणि नाश्त्याची सोय असणार आहे. महाडेमोचं ठिकाण कुठे आहे मित्रांनो? सह्याद्री career academy, Baramati campus, Jalochi Lakde road, Kanheri Chowk, Baramati, जिल्हा पुणे. या ठिकाणी तुम्ही जाऊन मित्रांनो डेमो देऊ शकता. शुक्रवार आणि शनिवार या ठिकाणी डेमो द्यायचा आहे, मात्र रिपोर्टिंग तुम्हाला गुरुवारी करायचं आहे. लांबच्या विद्यार्थ्यांना जी राहण्याची, खाण्याची, जेवणाची सगळी सोय त्या ठिकाणी एकाच छताखाली असणारे मोठा कॅम्पस आहे सह्याद्रीचा, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन करू शकता. मात्र या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला मी नक्की सांगेल की ज्या विद्यार्थ्यांना लावे त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 9767100974 आणि 9764100476 या नंबरला SMS करायचा आणि आकर्षक बक्षीस आहे. प्रथम बक्षीस 11,000 रुपये, द्वितीय बक्षीस 7,500, तृतीय बक्षीस 5,555 रुपये. एवढं मोठ्या अशी बक्षिसांना तुम्ही लाभ घेऊ शकता पोलीस भरती महाडेमोमध्ये जाऊन. ओके, धन्यवाद.